चाय कम पिला खपला, चाललो घरी.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी जाणार kaldurga फोर्टवरती sunrise बघण्यासाठी. दरवर्षाप्रमाणे मी ह्या वर्षीसुद्धा sunrise बघण्यासाठी जाणार आहे आणि त्याच तो sunrise मी तुम्हालासुद्धा दाखवणार आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचत किल्ल्याच्या पायथ्याशी. इकडनंच आपण गड चढायला सुरुवात करणार आहोत. तर चला आता आपण गड चढायला सुरुवात करूया.
Good morning Palghar, चहा पाठवा.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या माथ्यावर. इकडेच माझ्या मागे दिसते तुम्हाला sunrise होताना. अजून झालेला नाही आहे, अजून सुरुवात व्हायची आहे, पण तुम्ही बघू शकता हा sunrise चा सीन.
चहा बनवणार हा निखिल, स्पेशल चहा आमच्याकडे वरच्या डोंगराच्या बाजूला.
निखिल मेस्त्री.
बरं, दुसरं एक साईडला नाही ना, तिकडे जायचं परतच.
अरे डोंगराचा चहा नक्कीच पहा का रे.
डोंगराचा चहा तुम्ही नक्कीच पाहत येऊन एकदा, तुम्हाला असा आनंद येईल.
ते सगळं.
मॅगी आणलीस तरी ते बनवत तर ठीक आहे, पण खाशील काय? कुछ फरक नाही है, सरकी सेमच आहे वो.
अन्याय नहीं, जो बनाएगा वही ज्यादा खाएगा.
ऐसा ऐसा ना चल रहे.
बेटी जा, तेरे को कल को ज्यादा दूंगा, बस चाय ज्यादा पिया ना तू तो मैं ही दिया ना.
तो क्या हुआ?
ए घाण
<laughs> ये चीटिंग है और ये चीटिंग है.
होतो ना का घेना जयेश.
बढ़िया है,
बस नमक की कमी है,
बस नमक की कमी है, वो चला लेंगे हम.
चला लेंगे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
Welcome.
Welcome to channel.
चाय कम पिला खपला, चाललो घरी.
गुलाब ज्यादा, गुलाब ज्यादा.